आज बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे. नाश्त्याला काय बनवावे? घरगुती पद्धतीचे कमी साहित्यात मंचुरियन बॉल आणि मंचाव सूप. आता आपण त्याबद्दलचे साहित्य बघूया. एक कोबी बारीक चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला, 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे डाळीचे पीठ, चवीनुसार मीठ, तिखट मिरची किंवा लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, ग्रीन चिली, रेड चिली आणि सोया सॉस, मंचाव सूप मसाला, 2 कांदे, 1 लसूणचा छोटा गड्डा, आलं 1 इंचाचा तुकडा किसून घेतलेला, तळण्यासाठी तेल. मंचुरियन बॉल बनवायला सुरुवात करूया. कोबी बारीक चिरून किंवा किसूनसुद्धा घेतला तरी चालतो. मी इथे चिरून पण घेतला आहे आणि किसून पण घेतला आहे. त्याच्यावर थोडेसे मीठ पेरले आणि आता 10 मिनटं तसंच ठेवले. आता मी त्यातलं पाणी पिळून बाजूला काढणार आहे, त्यामुळे मंचुरियन बॉल कुरकुरीत होतात. व्यवस्थित कोबी पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आधीच मीठ घातल्यामुळे थोडंच मीठ घालायचे, कारण ग्रेव्हीमध्ये सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे कोबीमध्ये जास्त मीठ नाही घातले तरी चालते, नाहीतर ते खारट होतं आणि चव बिघडून जाते. कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि डाळीचं पीठ, त्याच्यात लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला घालून पाणी अजिबात न घालता व्यवस्थित कणिक मळतो तसे मळून घ्यायचे. बघा, हे तयार झाले. आता याचे छोटे छोटे बॉल्स किंवा गोळे बनवून घेऊया. ते हे असे. जर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. हे बॉल्स गरम तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. आता हे बॉल्स चांगले छान गोल्डन ब्राऊन कलरचे तळून झालेले आहेत. तसेच गोळे बनवण्याचा कंटाळा आला असेल तर असं भजीसारखे तेलात सोडले तरी चालतात. आपल्याला काय ते घरीच खायचे. मी पण इथे कंटाळा आला म्हणून तसेच सोडले. हे बघा असे. आता हे असे सगळे माझे तळून झालेले आहेत. आता आपण ग्रेव्हीसाठी मंचाव सूप तयार करायला घेऊ.
कांदा आणि लसूण बारीक चिरून घेऊ. आलं किसून घेऊ. आता मी घेतले रेड चिली, ग्रीन चिली आणि सोया सॉस, हे तिन्ही एक एक चमचा मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून त्याची थोडीशी पेस्ट केली. मंचुरियन मिक्स मसाला पावडरसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व एकत्र केले. कढईत तेल गरम करून कांदा लसूण परतून घेतले. त्यात मंचुरियन मिक्स मसाला, कॉर्नफ्लॉवर पेस्ट आणि तिन्ही सॉस कढईत घालून त्यावर आलं टाकून परतून घेतले. इथे मी 1 लिटर पाणी घातलेले आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी कमी घालू शकता. त्याला एक छान उकळी आणून द्या. बघा, तयार आहे इथे आपले मंचाव सूप. आणि सर्विंगसाठी प्लेटमध्ये 8 ते 10 बॉल्स घालून त्यावर हे सूप घालून गरमागरम खाऊया. आहे की नाही मस्त आणि स्वस्त? Wow, yummy. जर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. धन्यवाद.